नमस्कार, मी सुवर्णा जोशी, News eighteen Lokmat विशेषमध्ये आपलं स्वागत. आज आपण देशातील दोन महत्त्वाच्या घटनांचा वेध घेणार आहोत. पहिली घटना म्हणजे जम्मू काश्मीरमधील एका दहशतवाद्याचा अंत करण्यात सुरक्षा दलाला यश आलंय. देशात कोरोना पाठोपाठ आता घातक निपाह विषाणूचा धोका वर्तवला जातोय. काश्मीर खोऱ्यामध्ये सुरक्षा दलानं कशा प्रकारे ऑपरेशन केलं, तो कुख्यात दहशतवादी कोण होता, आणि दुसरी महत्त्वाची घटना किंवा विषय म्हणजे निपाहचा विषाणू जो आला कुठून, आढळला कुठे, या सगळ्या प्रश्नांचा वेध घेणार आहोत आजच्या या खास शोमध्ये. काश्मीर खोऱ्यात दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तान आणि कुख्यात दहशतवादी संघटना लष्कर-ए-तैयबाला भारतीय सुरक्षा दलानं जोरदार दणका दिलाय. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी कारवाया करणारा मुदस्सीर पंडित उर्फ माजभाई या लष्करच्या कमांडरचा भारतीय सुरक्षा दलानं खात्मा केला. मुदस्सीर पंडित हा दोन हजार एकोणीस पासून काश्मीरमध्ये लष्करचा कमांडर होता. अखेर या दहशतीचा अंत करण्यात सुरक्षा दलाला यश आलं.
मोस्ट वॉन्टेड हाफिजचा किलर कमांडर ठार. लष्कर-ए-तोयबाचा दहशतवादी पंडितचा खात्मा. काश्मीर खोऱ्यात ऑपरेशन, लाहोरमध्ये खळबळ.
ये जंग जारी है, इंशाअल्लाह ये जंग हम कश्मीर में भी जीतेंगे।
मुंबई हल्ल्याचा मास्टरमाइंड आणि लष्कर-ए-तोयबाचा म्होरक्या हाफिज मोहम्मद सईदच्या काश्मीर खोऱ्यातील दहशतवादी नेटवर्कला सुरक्षा दलानं जबर धक्का दिलाय. हाफिज सईदनं काश्मीर खोऱ्यात दहशत निर्माण करण्यासाठी जबाबदारी आपल्या खास हस्तक मुदस्सीर पंडितवर सोपवली होती. पीओकेमधील दहशतवादी ट्रेनिंग कॅम्पमध्ये प्रशिक्षण घेतल्यानंतर मुदस्सीर पंडित काश्मीरमध्ये आला. भारतीय सैन्यावर हल्ला करण्याचा त्याचा नापाक इरादा होता. मुदस्सीर हा हाफिज सईदचा विश्वासू साथीदार मानला जात होता, म्हणूनच हाफिजनं त्याला काश्मीरमध्ये पाठवलं होतं. काश्मीरमध्ये चोवीस तास पहारा देणाऱ्या भारतीय सैन्यावर घातक हल्ला करण्याचं षडयंत्र मुदस्सीरनं आखलं होतं, पण त्याचा नापाक कट तडीस जाण्यापूर्वीच भारतीय जवानांनी मुदस्सीरचा खेळ संपवला.
सोपोरमध्ये झालेल्या एका चकमकीत लष्करानं मुदस्सीरचा खात्मा केलाय.
सबसे टॉप पर जो आता है वो मुदस्सर पंडित, जिसको उमर भी कहते थे, रुखाना भी कहते थे, मुद्दू भी कहते थे और माज भाई भी कहते थे। ये जून उन्नीस से एल ई टी कमांडर इस एरिया का है। अठारह एफ I R उसके खिलाफ हैं।
वीस जूनच्या रात्री काश्मीर खोऱ्यातील सोपोरमध्ये अचानक सुरक्षा दलाच्या हालचाली वाढल्या. जम्मू काश्मीर पोलिसांना खबऱ्यानं अत्यंत महत्त्वाची माहिती दिली होती. लष्करचा टॉपचा कमांडर मुदस्सीर पंडित आपल्या साथीदारांसह एका घरात लपून बसल्याची खबर पोलिसांना मिळाली. त्यामुळे भारतीय सुरक्षा दलानं संपूर्ण परिसराला वेढा घातला. सुरक्षा दलानं आपली नाकाबंदी केल्याचं कळताच लपून बसलेल्या लष्करच्या दहशतवाद्यांनी सुरक्षा दलाच्या जवानांवर बेछूट गोळीबार सुरू केला. मुदस्सीर पंडित आणि त्याच्या साथीदारांनी अंधाधुंद गोळीबार करायला सुरुवात केली. रात्रभर दोन्ही बाजूंनी जबरदस्त गोळीबार सुरू होता. या चकमकीत मुदस्सीर पंडितसह तीन दहशतवादी ठार झाले.
पहले इन्होंने म्यूनिसिपल बिल्डिंग जो है उसके ऊपर अटैक किया था मार्च के महीने में, उनतीस मार्च को, और उस इंसिडेंट में भी हमारे दो म्यूनिसिपल काउंसलर और उसके साथ एक पुलिस के साथी हमारे शहीद हुए थे। मुदस्सर पंडित ने बहुत अरसा पहले जब एब्रोगेशन के बाद इमीडिएटली दहशतगर्दों ने लोगों की आवाज़ को दबाना शुरू किया, लोगों के मूवमेंट को दबाना शुरू किया, उस वक्त एक फ्रूट मर्चेंट के घर पे जाके अटैक किया था, जिसमें तीन साल की बच्ची भी जख्मी हुई थी।
ये लगातार इन कार्रवाइयों को अंजाम दे रहा था और जो ग्रुपिंग हमने देखी है उसमें लोकल टेररिस्ट के साथ हार्डकोर पाकिस्तानी टेररिस्ट इनके साथ होते हैं। ये रिसेंट इंसिडेंट्स में, एनकाउंटर्स में सेकंड मौका एक सीलू में ऑपरेशन हुआ था जहां पे हमने दो टेररिस्ट को मारा था, एक लोकल था और एक पाकिस्तानी टेररिस्ट था। तो ये बड़ा एक नेटवर्क जो नेक्सस है जो एग्जिस्ट कर रहा है और यही एक कॉज ऑफ कंसर्न है कि जो लोग इकट्ठे मिलके ऐसे ऑपरेशन को अंजाम देते हैं और इनोसेंट कश्मीरियों का खून बहाते हैं, इस नेक्सस को तोड़ना है।
मुदस्सीर पंडित उर्फ माज भाईंचा खात्मा केल्यामुळे लष्कर-ए-तोयबाचा म्होरक्या हाफिज सईद आणि इम्रान खान सरकारच्या पायाखालची जमीन सरकली आहे. मुदस्सीर हा केवळ लष्करचा दहशतवादी होता असं नाही, तर त्यानं अनेक निष्पाप नागरिकांचा बळी घेतला होता.
मुदस्सीर पंडितनं काश्मीर खोऱ्यात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. दोन हजार एकोणीस पासून तो लष्कर-ए-तैयबाचा कमांडर होता. तीन सरपंच आणि हुरियतच्या दोन समर्थकांची त्यानं हत्या केली होती. तसंच त्यानं एका व्यापाऱ्याच्या घरावर हल्ला केला होता. त्या हल्ल्यात एक चिमुरडी जखमी झाली होती. मुदस्सीर पंडितवर एकूण अठरा एफ आय आर दाखल होते. एवढंच नाही तर नुकतंच मुदस्सीरनं तीन पोलीस कर्मचारी, दोन नगरसेवक आणि दोघा नागरिकांची हत्या केली होती. त्यामुळे तो सुरक्षा दलांच्या टार्गेटवर होता.
भारतीय सेना, जम्मू कश्मीर पुलिस तथा हमारे पैरामिलिट्री फोर्सेस के जवानों ने एक जॉइंट ऑपरेशन में उत्तरी कश्मीर के सोपुर में तीन खूंखार आतंकवादियों को मौत के घाट उतार दिया है। सेना, पुलिस और पैरामिलिट्री फोर्सेस के जांबाज वीर सैनिकों को पूरा देश सैल्यूट करता है। लगातार कश्मीर घाटी में सेना आतंकवादियों का सफाया कर रही है। देश के खिलाफ, भारत माता के खिलाफ जो षड्यंत्र करेगा उसी का यही हाल होगा।
ऑल आउट का जो then है, आज के दिन में ऐसा मानना है कि ऑन ग्राउंड कोई ऐसा हार्ड लाइनर या हार्ड टेररिस्ट नहीं है। ये मुसद्दक पंडित ये कुछ ऐसे चुने नेम आ जाते हैं जो कि पाकिस्तान के तरफ से रिवाइव करने की चेष्टा होती है, मगर उनके सेल्फ लाइफ को ख़त्म कर दिया गया है। तो सेल्फ लाइफ का मतलब है कि वो ज़्यादा दिन टिक नहीं पाते।
जम्मू काश्मीरमध्ये लष्कराकडून ऑपरेशन ऑल आउट चालवलं जात आहे. त्यामुळे सीमेवरून होणाऱ्या दहशतवाद्यांच्या घुसखोरीवर बऱ्याच प्रमाणात लगाम लावला गेलाय. सध्या जे दहशतवादी काश्मीरात सक्रिय आहेत त्यांना टिपण्याचं काम सुरक्षा दलाकडून केलं जात आहे. पण पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांच्याकडून या दहशतवाद्यांना निष्पाप ठरवण्याचा प्रयत्न केला जातोय. इम्रान खान यांनी एका न्यूज चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत चीनच्या विगर मुस्लिमांवर होणाऱ्या अत्याचारावर चकार शब्द काढला नाही, पण काश्मीरवर मात्र वेगळा सूर आळवला.
Why are you so outspoken about Islamophobia in Europe and the United States, but totally silent about the genocide of Muslims in Western China?
What our conversations have been with the Chinese, this is not the case, according to them.
The evidence is just overwhelming.
Whatever issues we have with the Chinese, we speak to them behind closed doors. China has been a great, one of the greatest friends to us in our most difficult times. When we were really struggling, our economy was struggling, China came to our rescue. So we respect the way they, they are, and whatever issues we have, we speak behind closed doors. How come this is such a big issue in the Western world? Why are the people of Kashmir ignored? It is much more relevant compared to what might be going in the Uyghurs. hundred thousand Kashmiris have been killed.
There are eight hundred thousand Indian troops which have literally, it's an open prison in Kashmir. nine million Kashmiris are put there. Why is that not an issue? So I think it's hypocrisy.
It's just...
Pakistan आणि इम्रान खान यांच्याकडून काश्मीरच्या मुद्द्यावरून सतत दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातोय. काश्मीरमधील मानवाधिकार उल्लंघनाचा पाकिस्तानकडून आरोप केला जातोय. मात्र काश्मीरात दहशतवादाला खतपाणी घालण्याचं काम पाकिस्तानकडूनच केलं जात आहे. काश्मीरातील निष्पाप लोकांना ठार करण्याचं पातक पाकिस्तानकडून केलं जात आहे. पाकिस्तानच्या या षडयंत्राचा सामना कसा करायचा याची भारताला पुरेपूर कल्पना आहे. एकीकडे भारतीय सैन्याकडून काश्मीर खोऱ्यातल्या दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी ऑपरेशन ऑल आउट चालवलं जात आहे, तर दुसरीकडे काश्मीर खोऱ्यात पुन्हा कलम तीनशे सत्तर लागू करण्यात येणार नसल्याचं केंद्र सरकारनं स्पष्ट केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी चोवीस जूनला काश्मीर खोऱ्यातल्या सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांची बैठक घेणार आहेत. या बैठकीनंतर भारताकडून मोठा निर्णय घेतला जाण्याची भीती पाकिस्तानला सतावतीये. या पार्श्वभूमीवर पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री शाह महमूद कुरेशींनी पुन्हा एकदा भारताविरोधात गरळ ओकली आहे. पण कुरेशी यांच्या या पोकळ धमक्यांना भारत भीक घालणार नाही. काश्मीर खोऱ्यातील दहशतवाद्यांविरोधात लष्कराची मोहीम सुरू राहणार आहे. तसंच त्यांच्या म्होरक्यांवर सुद्धा कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. काश्मीरातील दहशतवादाचा बिमोड करण्यासोबतच नागरिकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी निरंतर प्रयत्न केला जातोय. Bureau report, news eighteen Lokmat.
या स्पेशल रिपोर्ट नंतर अजून एका विषयाचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे, पण त्याआधी एक छोटा ब्रेक पहा फक्त News eighteen Lokmat विशेष. News eighteen Lokmat विशेषमध्ये पुन्हा एकदा स्वागत. कोरोनाची तिसरी लाट येण्याची शक्यता वर्तवली जात असतानाच आता आणखी एका नव्या संकटाची भीती व्यक्त होतीये. अत्यंत घातक समजल्या जाणाऱ्या निपाह विषाणूच्या संसर्गाची शक्यता व्यक्त केली जाते. धक्कादायक बाब म्हणजे महाबळेश्वर परिसरातील गुहेत हा विषाणू आढळून आलाय. पाहुयात स्पेशल रिपोर्ट.
कोरोना पाठोपाठ निपाहचा धोका. महाबळेश्वरच्या गुहेत आढळला निपाह. वटवाघुळांमध्ये निपाहाचे विषाणू. कोरोनाच्या जीवघेण्या विषाणूनं जगाला अजगरी विळखा घातलेला असतानाच आता निपाहाचा विषाणू आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. थंड हवेचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेल्या महाबळेश्वरच्या गुहेमधील वटवाघळांमध्ये निपाहाचा विषाणू आढळून आलाय.
त्यामुळे संशोधकांची चिंता वाढली आहे. एन I V अर्थात राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्थेनं याविषयी एक रिसर्च पेपर प्रसिद्ध केला. त्यामध्ये ही माहिती देण्यात आली आहे. वटवाघुळातील या विषाणूचा माणसाला संसर्ग झाल्यास तो अत्यंत धोकादायक ठरण्याची शक्यताही या रिसर्च पेपरमध्ये नमूद करण्यात आली आहे. कारण या विषाणूवर कोणतंही औषध उपलब्ध नाही, त्यामुळेच निपाह विषाणू जीवघेणा ठरण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
निपाच्या संदर्भात जे एन आय व्हीची जी रिपोर्ट आहे, त्यांच्या जर्नलमध्ये एक रिसर्च स्टडी पब्लिश झालेली आहे, ज्याच्यामध्ये त्यांच्या रिपोर्टप्रमाणे दोन हजार वीसमधले घेतलेले सॅम्पलमध्ये महाबळेश्वरचे काही अँटीबॉडी काही बॅट्समध्ये सापडले. इमिजिएटली जिल्ह्यामध्ये काहीच पॅनिक किंवा इतर आपल्याला खूप काळजीचा काहीच विषय नाही. राज्य शासनाच्या तर्फे सुद्धा याच्या संदर्भात अजून काही मला काही डायरेक्शन किंवा इंटिमेशन आलेलं नाही.
निपाह विषाणू वटवाघळांमध्ये आढळून येतो. अशा वटवाघळांना फ्रूट बॅट असंही म्हटलं जातं. हे वटवाघूळ फळे खातात तसंच त्यावर लाळ सोडतात. ती फळं माणसाने खाल्ल्यास निपाह पसरतो. या विषाणूमुळे मेंदूवर गंभीर परिणाम होतो. हा विषाणू माणूस आणि प्राण्यांच्या शरीरात वेगाने पसरतो, त्यामुळे गंभीर आजार होण्याची शक्यता असते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये मलेशियातील वराह पालकांना निपाहाचा संसर्ग झाल्याचं आढळून आलं होतं. त्यानंतर जगभरात निपाह विषाणूचा फैलाव झाला. डोळे, नाक आणि तोंडावाटे निपाहाचा संसर्ग होण्याची शक्यता असते. निपाहाचा संसर्ग झालेल्या व्यक्तीला निपाहाची लक्षणं काय जाणून घेऊया. प्रचंड ताप येतो, डोकेदुखीचा त्रास जाणवतो, तसंच अंगदुखी आणि उलट्या होतात, मान आखडणं, प्रकाशाची भीती वाटणं तसंच मानसिक संतुलन ढासळणं अशी लक्षणं आढळून येतात.
संशोधकांनी सुद्धा आपलं संशोधन थोडंसं चार भिंतीच्या आत ठेवायला शिकलं पाहिजे, कारण अशामुळे लोकांमध्ये प्रचंड घबराट निर्माण होते की जणू काय निपा व्हायरस प्रत्येकाच्या घरामध्ये आलाय, असं होत नाही. झोनेशन जी प्रक्रिया आहे म्हणजे वटवाघळांमध्ये जरी अनेक प्रकारचे व्हायरसेस असले तरी ते इतर प्राण्यांमध्ये ते ट्रान्समिट होतात आणि त्यानंतर माणसांपर्यंत येत असतो. डायरेक्टली असा लगेच वटवाघळांमुळे माणसांमध्ये कुठलाही आजार डायरेक्टली येत नाही, लक्षात ठेवा.
दोन हजार एक मध्ये भारतात निपाहाचा विषाणू आढळून आला होता. त्यावेळी पश्चिम बंगालच्या सिलिगुडीमध्ये निपाहाचा उद्रेक झाला होता. त्यानंतर सहा वर्षांनी म्हणजेच दोन हजार सात मध्ये पश्चिम बंगालच्या नादियामध्ये निपाहाचे रुग्ण आढळले होते. निपाह विषाणूवर अद्याप कोणतंही औषध अथवा उपचार उपलब्ध नाही, त्यामुळे या विषाणूची बाधा झालेल्या रुग्णांच्या मृत्यूचं प्रमाण अधिक आहे. निपाह विषाणूपासून स्वतःचा बचाव करणं हाच त्यावरचा उपाय मानला जातो. निपाहाचा फैलाव रोखण्यासाठी वैयक्तिक स्वच्छतेवर विशेष लक्ष देण्याची गरज आहे. जेवणाआधी आणि जेवणानंतर हात स्वच्छ धुवावेत, तसंच दूषित पदार्थ खाऊ नये, खराब खजूर खाऊ नये, झाडावरून पडलेली फळं देखील खाणं टाळावं असा सल्ला वैद्यकीय तज्ज्ञांनी दिला. एकीकडे कोरोनाचा धोका कायम असतानाच महाबळेश्वरमध्ये निपाह विषाणू आढळून आल्यामुळं संशोधकांची चिंता वाढली आहे. Kiran Mohite, news eighteen Lokmat, Satara.
या सगळ्यासह News eighteen Lokmat विशेष या कार्यक्रमामध्ये इथेच थांबतोय. पहा फक्त News eighteen Lokmat.